जय हिंद मित्रांनो, नमस्कार. मित्रांनो बघा, भरपूर विद्यार्थ्यांचे कॉल आणि मेसेज येत आहेत, कारण का आपला व्हिडिओ बऱ्याच दिवसापासून आलेला नाही आणि मुंबईचा पेपर झाला आणि ते तिघी पेपर एकाच वेळी झाले असल्यामुळे, सीपी, ड्रायव्हर आणि कारागृह हे तीन पेपर एकाच वेळी झाले असल्यामुळे त्यांच्या आन्सर की पण एकाच वेळी आल्यामुळे विद्यार्थी खूप कन्फ्युजन मध्ये आहेत आणि बऱ्याच विद्यार्थ्यांचे कॉल सारखे येत आहेत. कारण का मी मुंबईच्या पेपरच्या वेळेस मुंबईला होतो, लाईव्ह पण केलं होतं, बऱ्याच विद्यार्थ्यांनी पाहिलं असेल, मी तिथून लाईव्ह पण केलं असतं, पेपर कशा पद्धतीने काय असणार आहे तिथून लाईव्ह पण केलं होतं रात्री. तर दादांनो सर्वात पहिले लक्ष द्या, कारण की आपल्याला हे विद्यार्थ्यांचं साहजिक आहे, कारण की त्यांचा युट्यूबला सर्च करणं, भरपूर युट्यूबरांनी कट ऑफ देणं किंवा तुम्ही ते कट ऑफ बघणं हे एकदम स्वाभाविक आहे. का? कारण की हे खूप स्वाभाविक आहे. का? कारण की तुमचं पुढची दिशा तुम्हाला जेणेकरून अंदाज येतो. काही विद्यार्थी मेरिटच्या खूप बाहेर आहेत आणि काही विद्यार्थी मेरिटच्या मध्यम आहेत, ॲव्हरेजला आहे आणि काही मेरिटच्या पुढे आहेत. जोही कोणी व्हिडिओ बघत असेल, दादा लक्ष दे, जोही कोणी व्हिडिओ बघत असेल तर हा व्हिडिओ कोणीही लाईक करायचा नाही, कोणीही सबस्क्राईब करायचा नाही आणि कुठल्याही व्ह्यूज कमवण्यासाठी व्हिडिओ नाहीये. हा सर्वात पहिले तुमचा गैरसमज काढून घ्या, कारण की बरेच विद्यार्थ्यांना असं वाटतंय की व्ह्यूज कमवण्यासाठी दादा मी कधीही व्हिडिओ टाकत नाही, असा कुठलाच नाही, माझा व्हिडिओ एक महिना दोन महिना नाही आला तरी चालेल, पण मी असंच ज-, माहिती असेल, इन्फॉर्मेशन असेल, काहीतरी त्याच्यामध्ये सत्यता असेल तरच मी व्हिडिओ बनवत असतो. आणि विद्यार्थ्यांचा एवढा आपला खूप मोठा परिवार आहे, साठ बासष्ट हजार विद्यार्थी आता जवळपास होतील, एवढा मोठा परिवार आहे. त्या परिवारातला मी करता माझ्या हातात आहे, मी त्यांच्यापर्यंत माहिती पोहोचवणं हे माझं काम आहे. म्हणून हा व्हिडिओ मला बनवायचा नव्हता, पण एवढ्या मोठ्या परिवाराची जबाबदारी आहे आणि ते मला बनवावं लागेल व्हिडिओ. तर दादांनो सर्वात पहिले समजून घ्या कट ऑफ बदल हे जे आहेत विद्यार्थ्यांचे कॉल, कारण की मी विचारून घ्या, प्रत्येक विद्यार्थ्याला कॉल जेव्हा येतो तेव्हा त्याला मी सांगत असतो दादा किती मार्क आले, कशा पद्धतीने काय, हे सर्व डिटेलमध्ये तुम्हाला आता व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. कशा पद्धतीने हा कट ऑफ हा अंदाजित असणार आहे, पण याच्याने खूपच मेरिटच्या बाहेर असेल त्याला त्याचं सावध होऊन जाईल, तो त्याच्या पुढच्या तयारीला लागेल. आणि जोही असेल होप्स असतील की हा मी कट ऑफ मध्ये बसू शकतो, मग बाकी फायनल देवाच्या हातात आहे किंवा आपले सर्व यस देव म्हटलं तरी चालेल, तुम्ही ज्या देवाला मानतात. नंतर काय असतंय, कारण तुमचं काम संपलंय, आता तुमची दवा संपलेली आहे, जी दवा होती तुम्ही जे संपली, आता दुवा काम करणार आहे. म्हणून दादांनो सर्वात पहिले हा जो बी कट ऑफ अंदाजित असेल हा म्हणजे जेणेकरून जोही विद्यार्थी असेल त्याने तुटं उन्नीस वीस म्हणजे एकोणावीस वीस या रेंजमध्ये समजून चला, एक तर एक मार्क मागे किंवा एक मार्क पुढे जाईल, याच्या दरम्यानच राहील, कारण का अनुभवानुसार हा कट ऑफ बनवतोय. चला मग आधीच सांगून देतो, कोणीही लाईक आणि सबस्क्राईब करू नका, का? कारण की तुमच्या सर्वात डोक्यातला निगेटिव्ह विचार काढा. हा जो व्हिडिओ आहे माझ्या परिवारासाठी, जोही कोणी व्हिडिओ बघत असेल दादा माहिती संपूर्ण बघून घे, कशा पद्धतीने मी काय सांगतोय, कशा पद्धतीने एक अंदाजित विद्यार्थ्यांच्या मार्कनुसार कट ऑफ असणार आहे.
चला मग आता मुंबईचं सीपीचा, मग मी लक्ष द्या, इथं कुठलाही कारागृहाचा उल्लेख नाही, कुठल्याही ड्रायव्हरचा उल्लेख नाहीये, हा सीपी साठी फक्त ओनली वन सीपी साठी आहे. मग आता सर मग विद्यार्थी तुमच्या नाशिक, मी नाशिकचा आहे सर, लक्ष द्या, ऑल महाराष्ट्रातून मुंबईला विद्यार्थ्यांनी पेपर दिलाय. मग आता माझ्या नाशिकमधून विद्यार्थ्यांचे मार्क कसे आहेत, ऑल महाराष्ट्रातून मार्क कसे आहेत, कारण की बासष्ट हजार परिवार खूप छोटा परिवार नाही, खूप मोठा परिवार आहे. मग दादांनो हा एक अंदाजनुसार मी सर्व कास्ट सांगत चालतोय तुम्हाला, जेणेकरून तुम्ही थोडा अंदाज घ्या आणि जेही कोणी कमी मार्क असतील ते विचार निगेटिव्ह करू नका दादा, कारण की जेही या आयुष्यात जेही होणार आहे ते चांगल्यासाठीच होणार आहे. कोणी देव कधीच किंवा कोणीच आपलं वाईट होत नसतं, तो आपल्या विचारावरती अवलंबून असतं. तर माझ्या माहितीनुसार ओपनच्या विद्यार्थ्यांचा कट ऑफ दादा लक्ष दे, ओपनचा माझ्या माहितीनुसार एकशे बत्तीस ते एकशे पस्तीसच्या दरम्यान कट ऑफ लागणार हा विद्यार्थ्यांच्या मार्कनुसार, कारण की विद्यार्थ्यांना मार्क खूप आहेत. का? कारण की ओपनला सर्वजण खेळतात, ऑल कॅटेगरीचे विद्यार्थी हा ओपन साठी खेळतो. ओपन साठी, ओपन म्हणजे खुला प्रवर्ग, खुलामध्ये सर्वच जण एंट्री करतात, म्हणून हा कट ऑफ सर्वात जास्त जातो. कारण का की चाळीस हजार विद्यार्थी पेपरला बसलेले आहेत. यस, मग सर हे मुलांचं झालं पुरुषांबद्दल, महिलांबद्दल काय अंदाज वाटतोय? यस, महिलांबद्दल दादांनो, महिला ज्या पण असतील, माझ्या भगिनी असतील, तुम्ही एकशे बावीस ते एकशे पंचवीस पर्यंत हा एक अंदाज आपल्या आर एस अकॅडमी कडनं हा अंदाज वर्तवण्यात येतोय का? मग सर का अंदाज? कारण एखादी ओपनची महिला असेल, तिला जर एकशे सोळा सतरा मार्क असतील तर जेणेकरून ती या होप्स मध्ये नसणार, ती तुझ्या पुढच्या तयारीत असणार, परत आपलं ग्राउंड चालू करायचंय आणि त्या उद्देशाने आपलं काम करायचंय. मग सर हे झालं पुरुष, आता हा ओपनचा आहे, हा लक्ष द्या, लिहिताना मी थोडं शिकले ओपनचा. मग ओबीसी सर, ओबीसी, आता ओबीसीचा भरपूर जणांनी अंदाज वर्तवला, ओबीसीचे सात हजार प्लस विद्यार्थी पेपर दिलेले, किती? सात हजार प्लस विद्यार्थ्यांनी पेपर दिलाय. कारण की ओबीसीचे जे विद्यार्थी ते ओपन मध्ये पण एंट्री करणारे भरपूर प्रमाणात. पण आजपर्यंतच्या इतिहासामध्ये जेही ओबीसीचा जो ओपन पेक्षा तीन ते तीन ते चार मार्क, दोन तीन चार मार्क रिवर्स चालत असतो, म्हणून ओबीसीचा अंदाज वर्तवण्यात येतोय की बऱ्याच आमचे युट्यूबर्स जे पण भाऊ असतील, जे आमचा युट्यूबर मित्र परिवार असेल, त्यांनी हा अंदाज वर्तवला. आणि माझाही अंदाज तोच आहे, एकशे अठ्ठावीस ते एकशे बत्तीस पर्यंत किंवा एकशे एकतीस पर्यंत मेरिट जाण्याचा अंदाज आहे. लक्ष द्या, काय हा ओबीसीचा. मग सर महिलांबद्दल, कारण की मुलांचा आणि महिलांचा ओबीसीच्या कट ऑफ मध्ये खूप मोठा फरक असतो का? कारण का की विद्यार्थिनींची संख्या आणि पुरुष मुलांची संख्येमध्ये डिफरन्स आहे. हा माझ्या ओबीसीच्या ज्या महिला असतील ते माझा अंदाज एकशे अठरा ते एकशे वीस या दरम्यान पर्यंत ज्याही विद्यार्थिनीला मार्क असतील तो होप्स ठेवू शकते, कारण की यस की या कट ऑफ मध्ये या मार्क येऊ शकतात. मग तर सर मग आता हे ओपन झालं, ओबीसी झालं, आम्ही भरपूर व्हिडिओ पाहिलेले आहेत. यस, व्हिडिओ मध्ये तुम्हाला तेच असणार आहे का? कुठलाही युट्यूबर असेल, कुठलाही व्यक्ती असेल हा त्याच मार्काने झाले. कारण की का मुंबईचं मेरिट एकच लागणार आहे. हो, थोडाफार एक दोन मार्काचा इकडे तिकडे होणार आहे. मग जे पण कोणी ओबीसीचा विद्यार्थी असेल, जर एकशे बावीस एकशे तेवीस मार्क असतील, कारण काही विद्यार्थी तेही कॉल आले की सर एकशे बावीस एकशे तेवीस मार्क आहे, आम्ही होप्स ठेवू का, आम्ही वाट बघू की कट ऑफची? नाही दादा, तुला पुढची तयारी लागून जाय, नाही शक्य एवढं. यासाठी हा अंदाजित व्हिडिओचा मार्ग असेल की जेणेकरून तू पुढच्या तयारीत लागून जाणार. मग एससीचा सर, मग एससीचा आता लक्ष दादा, हे विद्यार्थ्यांच्या माणूस आहे. आता एससीचा अंदाज विद्यार्थ्यांचा, जोही विद्यार्थी एकशे पंचवीस, हा लक्ष दे, मी त्याच्या दरम्यान एकशे पंचवीस ते एकशे अठ्ठावीस पर्यंत हा एससीचा विद्यार्थ्यांचा कट ऑफ हा विद्यार्थ्यांचा. कारण का माहितीये का, लक्ष द्या, एससी चे विद्यार्थी खूप खतरनाक अभ्यास करतात, खूप खतरनाक हुशार झालेले आहेत. भरपूर प्रमाणात हे एससी चे विद्यार्थी स्कोर एकदम बेस्ट करतायत, त्यांचं ग्राउंड बेस्ट आहे, म्हणून तुमचा कट ऑफ वाढण्याची आणि जागाही कमी असल्यामुळे ज्याही मुली असतील एससीच्या, या एससीच्या मुलींचा जोही कट ऑफ असेल तो अंदाजित एकशे पंधराच्या पुढे असतील स्कोर, लक्ष द्या, एकशे पंधरा ते एकशे अठराच्या दरम्यान जर स्कोर असेल तर तू होप्स ठेवू शकते. जे एकशे बारा एकशे अकरा एससी ची विद्यार्थी नसेल तर प्रिय विद्यार्थिनी तू प्रॅक्टिस चालू करून दे पुढच्या तयारीसाठी. यस, सत्य हा सत्य आयुष्यात सत्य सर्वांनाच कडू लागतंय, सत्य सर्वांनाच वाईट वाटतंय, कारण सत्य कोणालाच पचत नाही, पण आपल्याला पचवावं लागेल, कारण की हे क्षेत्र खूपच अवघड क्षेत्र आहे, म्हणून या क्षेत्रानुसार तुम्ही हे कट ऑफ मध्ये समजू शकतात. यस, तर मग एस टी, आता एस टी चा प्रवर्ग असा होता, एस टी चा ग्राउंडच्या बाबतीत बोलतो, लक्ष द्या, एस टी प्रवर्गात ग्राउंडच्या बाबतीत आजपर्यंत एस टी चा सर्वात आमचे जेवढे पण असतील, जेवढे क्लास असतील, जेवढे असतील, एस टी चा जो ग्राउंडचा कट ऑफ होता भयंकर पुढे गेलेला आहे. एस टी ने एस सी ला क्रॉस केलेला आहे. नाही तर इथून मागच्या इतिहासात असं होत होतं एस टी चा कट ऑफ सर्वात कमी राहायचा ग्राउंडचा, यावेळी एस टी चा कट ऑफ हा ईडब्ल्यू एस पेक्षा आणि एस सी पेक्षा एस टी चा कट ऑफ जास्त लागला आहे. एकशे चौतीस मार्क महिलांचा, सॉरी चौतीस मार्काला ग्राउंडचा कट ऑफ महिलांचा लागलाय आणि पुरुषांचा छत्तीसचा याचा लागला आहे. म्हणून एस टीचं मेरिटमध्ये शंभर टक्के यावेळेस थोडीशी वाढ होणार आहे, कारण की एस टीचा जो आहे, जोही पुरुषांचा एस टीचा असेल हा आमचा माझ्या अंदाजे एकशे सव्वीस ते एकशे एकोणतीस ह्या दरम्यान कट ऑफ लागणार. का? कारण की एस टीचं कॉम्पिटिशन वाढलंय. महिला वर्ग असतील एस टीच्या, महिला वर्ग हेही या एस सीच्या बरोबरच कट ऑफ लागू शकतो. एकशे चौदा ते एकशे एकशे सोळा या दरम्यान जे दोन मार्क किंवा एक मार्क या दरम्यान जर एस टी ची महिला असेल तर हा कट ऑफ इथं क्लोज होण्याची शक्यता आहे. म्हणून जोही कोणी असेल एस टी चे एकशे दहा एकशे आठ मार्क असतील तर एस टी ची विद्यार्थिनी तू प्रॅक्टिस चालू चालू करून दे, नेक्स्ट भरतीची तयारी चालू करून दे. कारण का की तू ह्या कट ऑफ किंवा या मेरिटच्या अंदाजा याच्यानुसार येणाऱ्या ज्याही भरती असतील, वनरक्षक असतील, वनसेवक असतील, याच्यावर तुझा परिणाम होणार नाही, जेणेकरून तू पुढच्या कामाला लागेल, या उद्देशाने हा कट ऑफ. सर एनटीडी, आता बघा एनटीडी, एनटीसी बरं का, विजय या ज्याही कास्ट आहेत बघा लक्ष द्या, ही विजय आहे, एनटीबी आहे, एनटीसी आहे, एनटीडी आहे, हे चार प्रवर्ग प्रवर्ग आहेत. काय? विजय, एनटीबी, एनटीसी, एनटीडी. आता यांचा जर कट ऑफ म्हटला ना यांचा, आता हे जे एनटीडी जे विद्यार्थी आहेत किंवा विद्यार्थी हे ओपनलाच धरून चालतात, लक्ष द्या. तुम्हालाही मान्य आहे, जोही कोणी व्हिडिओ बघतोय तुलाही मान्य आहे दादा, जेही कोणी विद्यार्थीने तुलाही मान्य आहे, कारण तुलाही माहिती आहे की आपण एनटीडी नसून तर आपण ओपन आहे. हो यास, ओपनचं मेरिट तोडावं लागतं, म्हणून जेही सर्व ऑल कास्टवाले सांगतो एकशे तीसच्या पुढेच मार्क लागतील तुम्हाला, एकशे तीस ते एकशे तेहतीस पर्यंत तुमचा कट ऑफ जाईल. ज्याही एनटीडी विजय ज्या पण असतील, महिला असतील तर लक्ष द्या, तुम्हाला ज्याही महिला असतील तर ज्याही असतील तर त्यांनी ज्या एनटीडीच्या महिला असतील त्यांनी एकशे अठरा ते एकशे वीसच्या दरम्यान जे विजय असतील ते असतील तर विजय वगैरे जे पण असतील तर तुम्ही एकशे पंधराच्या पुढेच विचार करू शकता. ज्याही एकशे पंधराच्या खाली असतील, एकशे पंधराच्या खाली मार्क असतील तर तुम्ही होप्स ठेवण्यात काय अर्थ नाही, तुम्ही पुढच्या तयारीला लागणं हे गरजेचं आहे. यस, तुम्हाला सत्य पचो अगर ना पचो, पण हे सत्य बोलणार. यस, का? कारण की विश्वास आहे, कारण की एवढा मोठा परिवार चालवणं म्हणजेच तिथं विश्वासाचा नाता आहे, या पद्धतीने होऊ शकतंय. त्याच्यानंतर सर एसबीसी, एसबीसी जर एसबीसी जर म्हटलं या जागांचं प्रमाण कमी असतं, म्हणून इथं जोही विद्यार्थी एकशे एकोणतीस ते एकशे बत्तीसच्या दरम्यान जोही असेल तर तो विद्यार्थी एसबीसी मध्ये पात्र होण्याची, मुंबई पोलीसचं स्वप्न पूर्ण करण्याची शक्यता आहे. त्याच पद्धतीने महिला ज्या असतील एसबीसीच्या याही एकशे अठराच्या प्लसच मार्क पाहिजे, एकशे अठरा ते एकशे एकवीस किंवा एकशे वीस दरम्यान जेही विद्यार्थी नसतील या. मग सर्वात पहिले ईडब्ल्यू एस, या दोन हजार चोवीसच्या भरतीमध्ये ईडब्ल्यू एस चा मुद्दा खूप मोठ्या प्रमाणात गाजलेला आहे. ईडब्ल्यू एस म्हणजे अक्षरशः जिल्ह्यांमध्ये, अख्ख्या जिल्ह्यांमध्ये फिरलेलं आहे, अख्ख्या जालना असू द्या, परभणी असू द्या, ज्याही कोणी जिल्हा नंदुरबार असू द्या, ज्याही महाराष्ट्राच्या या भरतीच्या वेळेस मी भरपूर प्रमाणात फिरलेलो आहे, जिल्ह्याला ग्राउंड लेवलला जाऊन काम केलेलं आहे. तर ह्या वर्षी ईडब्ल्यू एस असेल, नाशिक असू द्या, मुंबई, आता जे मुंबईचं बाकी असणार आहे, ईडब्ल्यू एस सर्वात कमी मेरिट लागलेलं आहे प्रत्येक ठिकाणी. अक्षरशः मुलगा एस टी पेक्षाही पाच पाच दहा दहा मार्क रिवर्स आलेले आहे ईडब्ल्यू एस साठी. तर ईडब्ल्यू एस चा जर मेरिटचा अंदाज वर्तवण्यात असेल तर शक्यता असेल, मेरिट याचा अंदाज वर्तवणं थोडंसं अवघडच आहे ईडब्ल्यू एस चं, कारण का हा चमत्कार आहे.
ईडब्ल्यू एस हा चमत्कार आहे, हा चमत्कार काही होऊ शकतो. ईडब्ल्यू एस चा ईडब्ल्यू एस चा चमत्कार काही होऊ शकतो. म्हणून दादांनो एक तरी चमत्कार होऊ शकतो, तर एक अंदाज वर्तवण्याचा काम करतो. ईडब्ल्यू एस चा जोही मुलगा असेल तो एकशे पंचवीस ते एकशे अठ्ठावीस दरम्यान जोही मुलगा असेल हा तू इथपर्यंत किंवा तुझं काही होऊ शकतो, एकशे तेवीस चोवीस लाही मेरिट लागू शकतो. ईडब्ल्यू एस बाबतीत मी माघार माग क्षमा मागतो की तुमचा अंदाज वर्तवणं अवघड आहे. पण महिलांच्या बाबतीत सांगतो, महिलांच्या बाबतीत ईडब्ल्यू एस मेरिट इतकं खाली जाणार आहे. कारण का अदर सर्व कास्टमध्ये एका जागेसाठी रेशो आहे तीस चाळीस पंचेचाळीस, काही ठिकाणी पन्नास पन्नास विद्यार्थ्यांचा रेशो आहे. एका जागेसाठी पन्नास पन्नास विद्यार्थी बसलेले आहेत, एका जागेसाठी चाळीस चाळीस विद्यार्थी बसलेले, एका जागेसाठी तीस तीस विद्यार्थी बसलेले आहेत. मग ईडब्ल्यू एसच्या महिलांचा जर विचार केला तर ईडब्ल्यू एसच्या महिला एका जागेसाठी फक्त नऊ का दहाच रेशो बसतोय, खूपच कमी प्रमाणात महिलांचा रेशो बसतोय. ज्याही ईडब्ल्यू एसचा असेल एक आम्ही अंदाज किंवा मी अंदाज वर्तवण्याचा प्रयत्न करतोय. ईडब्ल्यू एस चे जेही महिला असेल एकशे पाच मार्क ते एकशे दहा मार्क जे पण असतील, मग सर एकशे पाच, मला तर एकशे चार मार्क आहेत, एकशे तीन मार्क काही होऊ शकतो, अजिबात चमत्कार ईडब्ल्यू च्या बाबतीत चमत्कार होईल. म्हणून ईडब्ल्यू एस वाल्यांनो ज्याही महिला असतील तुम्ही होप्स ठेवा एकशे पाच ते एकशे दहा दरम्यानच्या याच्यामध्ये असतील. मग त्याच्यानंतर सर मग होमगार्ड, आता होमगार्ड पहिले होमगार्ड असं होतं की सर्वजण म्हणायचं होमगार्ड तुम्ही एकदा होमगार्ड मध्ये भरती व्हा, तीन साडेतीन चार चार वर्ष तीन ते चार वर्ष जॉब तिथं करून तुम्हाला आरक्षण घ्या, होमगार्ड मध्ये मेरिट खूप कमी लागतं. पण तुम्ही यंदाच्या दोन हजार चोवीसच्या भरतीमध्ये जर पाहिना बघणार तर दादांनो होमगार्डचं मेरिट खूपच खतरनाक लागतंय. कारण का? कारण की तेही विद्यार्थी खूप मोठ्या प्रमाणात अभ्यास आणि प्रॅक्टिस करतायत. तर होमगार्डचा एक मेरिट अंदावण्याचा अर्थ आहे जही मुलगा असतील एकशे ओपनचा असेल एकशे तीस, माझा अंदाजनुसार दादा काही होऊ शकतो, पण हे एवढा बी डाऊन होणार नाही अंदाज की जेणेकरून तुमचा यस महिला जे होमगार्ड असतील इथं महिलांमध्ये पण त्यांचा ऑलरेडी हेच आहे. मग एक सर्व्हिसमॅन, बरेच जणांचा आता हे माजी सैनिक, कारण की बरेच युट्यूबवरती व्हिडिओ किंवा कमेंटमध्ये पाहिलं असेल सर माजी सैनिक बद्दल बोला, तर माझ्याकडे ज्या कॉन्टॅक्टमध्ये आहेत जे काही आहेत काही माजी सैनिक माझ्याकडे एकशे अठ्ठावीस टोटल आहे, एकशे तीस टोटल आहे माजी सैनिकांची, एकशे बत्तीस बत्तीस टोटल पण आहे. माजी सैनिकांचे पेपर पंच्याऐंशी नव्वद मार्क सुद्धा पण टाकलेले आहेत माजी सैनिकांनी पेपरला. तर एक अंदाज ओपनचा माजी सैनिकांचा अंदाज जर वर्तवायचा असेल तर काही थोडस इथंच असू शकतो. जर ज्याही ओपनचा ओपनचे माजी सैनिक असतील तर त्यांचा माझ्या माहितीनुसार एकशे अठरा एकशे अठरा ते एकशे वीस म्हणजे एकशे पंधराच्या पुढेच तुम्ही ओपनचे माजी सैनिक असतील तुम्ही विचार होप्स ठेवा. कारण का तुमचं बऱ्यापैकी माजी सैनिकांचं मेरिट जे आहे ते माजी सैनिकांचं मेरिट, कारण की त्यांचं ग्राउंडचे स्कोअर खूप तगडे असतात, ग्राउंडचे स्कोअर इतके तगडे असतात, त्यामुळे तुमचं पन्नास पैकी पन्नास ग्राउंड असल्यामुळे आणि इकडे सत्तर बी पेपरला घेतला तरी एकशे वीस टोटल होऊन जाते पेपरला. आणि पेपर वन लाईनर होता, माझे सैनिकांसारखा पेपर होता, कारण की कुठे फिरून पारून विचारला होता. पण माझे जे काही प्रिय मित्र होते त्यांचा अभ्यास खूप मोठ्या प्रमाणात केला होता आणि वन लाईनर पेपरमुळे यांच्याकडनं छोट्या छोट्या चुक्या झाल्या आणि या चुक्यांमुळे माझे बरेच जे विद्यार्थी असतील ज्यांचा अनुभव होता पाच सात वर्षाचा भरतीचा, तेही मागे आले, ते ब्याऐंशी चौऱ्याऐंशी मार्कावर आले. आणि ज्याही विद्यार्थ्यांना मार्क त्यांनी एक सात आठ महिने वर्षभर अभ्यास केलाय त्या विद्यार्थ्यांचा स्कोअर नव्वद ब्याण्णव पर्यंत पण पोहोचलाय. का? कारण की काय, त्यांना फक्त वन लाईनरच प्रॅक्टिस असल्यामुळे ते कुठे कन्फ्युजन झाले नाही आणि जास्त दिवसाचा अभ्यासामुळे विद्यार्थी कन्फ्युजन झालाय. अशा पद्धतीने जेही माझे प्रिय मित्रांनो, एक मी तुम्हाला अंदाज वर्तवण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि जे माझं काम होतं माझ्या परिवारासाठी करणं ते. आणि जेही काही डाऊट असतील कमेंट करा, कोणीही लाईक आणि सबस्क्राईब करू नका. कारण का, कारण सर्वात पहिले असं असतं, मी कायम माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये बोलत असतो, कारण की मी लाईक आणि सबस्क्राईबसाठी तुम्हाला सांगत असणार तर मी कुठेतरी कमी पडत असणार. यास का, कारण की का तुम्हाला चांगलं काम करणार ना मी, मी तुम्हाला माहिती व्यवस्थित देणार, तुमच्यासाठी पळणार, तुम्ही आपोआप करणार, तुम्हाला माहिती आहे ना कुठे सत्यता आहे कुठे सत्यता नाही. लवकरात लवकर तुम्हाला पुढचे दोन व्हिडिओ पण टाकतो, ड्रायव्हरचा पण टाकतो आणि कारागृहाचा पण टाकतो. त्याच्यात थोडीशी माहिती घेऊ द्या, थोडंसं इन्फॉर्मेशन घेऊ द्या, तीही माहिती तुम्हाला लवकरात लवकर आपल्या चॅनलवरती. आणि येणाऱ्या भरतीबद्दल जी भरती असेल तिचा बेसिक म्हणजे पहिल्या जी आर पासून तर शेवटपर्यंत तुम्हाला साथ देईल. बऱ्याच विद्यार्थ्यांना वनसेवक आणि वनरक्षक बद्दल माझ्याकडून ऐकून घेण्याचं आहे की सर काय अपडेट आहे. पण माझे प्रिय मित्रांनो थांबा, कारण की अजून अपडेट हंड्रेड पर्सेंट नसेल, कारण तुमचा ट्रस्ट, तुमचा विश्वास, एक एक दीड दीड लाख व्ह्यूज आहेत का, एक एक दीड दीड दोन दोन लाख विद्यार्थ्यांनी व्हिडिओ पाहिलेला आहे का, कारण तुमचा विश्वास आहे आणि माझं प्रामाणिक काम आहे, म्हणून मला त्याच्याबद्दल अजून हंड्रेड पर्सेंट इन्फॉर्मेशन भेटू द्या. लवकरच तुम्हाला त्याच्यावर पण व्हिडिओ घेणार. अशा पद्धतीने माझी प्रिय मित्रांनो मुंबईचा कट ऑफ अंदाजे सीपीचा मी वर्तवण्याचा प्रयत्न केला असेल. कोणाचं मन दुखलं असेल तर लक्ष द्या, माफ करा, पण का सत्य शेवटी सत्य असेल, कारण सत्याला आपण सत्य कायम गाडींवरती लिहिलं असतं बघा, सत्य परेशान आहे लेकिन पराजित नाही, हेच तुमच्या बाबतीत लागू होणार आहे. तुम्ही सत्याच्या मार्गाने चला, थोडंसं लेट होईल, होईल थोडं अपयश येणार, यश तर आहेच, ही स्पर्धा परीक्षा, इथं अपयश यश चालूच राहणार आहे, पण डगमगता नाही. जेही याच्यापेक्षा खूपच कमी मार्काला असतील तर तुम्ही पुढच्या तयारीसाठी चालू द्या, तुमचे ग्राउंड प्रॅक्टिस मोठ्या प्रमाणात व व्यवस्थित प्रमाणात करत राहा. मित्रांनो काही डाऊट असतील तर कमेंट करा, नक्कीच मी तुमच्या पाठीशी आहे. कोणीही चुकीचा विचार करू नका. हा माझ्या परिवारासाठी जोही कोण नवीन व्हिडिओ पाहत असेल तर तुमच्यासाठी हे पहिले माहिती बघा आणि कुठल्याही लाईक आणि सबस्क्राईबसाठी नाही. लवकरात लवकर तुम्हाला आपल्या चॅनलवरती पुढचे दोन व्हिडिओ आणतो आणि ते तुम्हाला त्याच्याबद्दल एकदम अचूक असतील, जेणेकरून माझं तुम्हाला समजून सांगण्याचा किंवा तुम्हाला एक सपोर्ट, तुम्हाला एक थोडंसं दिशा कळण्यासाठी. आणि या जगात प्रत्येक गोष्टी, कुठल्याही गोष्टीसाठी गुरु असावा, कारण गुरुशिवाय पर्याय नाही. गुरु ज्याच्या सपा- सोबत असेल त्याला दिशा भेटते आणि त्या दिशेनुसार तो बरोबर चालत असतोय. म्हणून गुरु गुरु पाहिजेलच आहे. म्हणून हे माझे जे प्रिय विद्यार्थी असतील त्यांच्यासाठी मी एक दिशा दाखवण्याचं काम करतो मित्रांनो.